तुम्ही ते पाहू शकता, अगदी कुरकुरीत खमंग अशी चकली आपली तयार झालेली आहे आणि तीही आपण कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी 10 मिनिटात ही चकली तयार केलेली आहे. उन्हाळ्याच्या वाळवणात तुमच्या देखील भगरीच्या चकल्या करायच्या राहून गेल्या असतील तर अगदी ताज्या आणि झटपट होणाऱ्या या चकल्या तुम्ही देखील करून पहा. तुम्ही ते पाहू शकता, याला छान पोकळी तयार झालेली आहे. याचा अर्थ ही चकली अगदी खुसखुशीत झालेली आहे. साहित्य अगदी घरात जे इझिली अवेलेबल असतं हेच साहित्य इथे मी वापरलेलं आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी 10 मिनिटात मनात आलं की ही चकली तुम्ही बनवू शकता. उपवासाव्यतिरिक्त तुम्ही मुलांना टिफिनला द्यायलाही ॲज अ स्नॅक्स ही चकली वापरू शकता. अतिशय पौष्टिक, कमी तेलकट, खमंग खुसखुशीत चकली आपली तयार आहे. लागणारं साहित्य पाहणार आहोत, पण चकली बनवत असताना काही छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आधी सांगितल्याप्रमाणे ह्या चकली बनवण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाहीये. अगदी 10 मिनिटात ही चकली आपली तयार होणार आहे. इथे मी एक वाटी कच्ची भगर घेतलेली आहे, भाजून घ्यायची नाहीये, कच्चीच घ्यायची आहे. तर एक वाटी आपण इथे भगर घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घ्यायची. ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. त्यानंतर आपण इथे त्याच वाटीने अर्धा वाटीला एक चमचा कमी असं आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा देखील आपल्याला भाजायचा नाही. आता हे जे आहे ते मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचे आहे, याचं पीठ करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, याचं छान बारीक पीठ तयार झालेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून ठेवूयात. एक वाटी भगरीपासून आणि साबुदाण्यापासून आपण इथे 25 चकल्या तयार करणार आहोत. तर इथे जाड बुडाची कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली होती त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घालायचं आणि अगदी चमचाभर वर पाणी आपल्याला घालायचं आहे. वर पाणी घालायचं कारण एवढंच की जर आपले हे पाणी जास्त उकळलं आणि आटलं तर मग आपल्याला जी उकड काढायची आहे त्याला कमी पडू नये म्हणून मी एक चमचा पाणी वर घातलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये जिरे, तिखट, मीठ, लिंबाचा रस आणि तेल घालायचं आहे. तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालेल. लिंबाचा रस यामध्ये घातल्यामुळे काय होते की चकलीला छान चव येते आणि आपल्याला अर्धी पळी किंवा एक मोठा चमचा आपल्याला इथे तेल घालायचं आहे. इथे मी शेंगदाणा तेल वापरत आहे, तुम्ही उपवासासाठी जे तेल वापरता ते वापरू शकता. आता याला छान उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून घातली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला याला आधण आणून घ्यायचं आहे. छान उकळी काढून घ्यायची म्हणजे काय होतं की व्यवस्थित सगळं जे यामध्ये तिखट मीठ घातलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
ज्याप्रमाणे आपण उकडीच्या मोदकांना उकड काढतो त्याच प्रकारे आपल्याला या पिठाला देखील उकड काढून घ्यायची आहे. आता यामध्ये सगळं पीठ एकदाच घालायचं आणि पटपट याला आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस बंद किंवा कमी केला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पिठाच्या गुठळ्या राहायला कामा नये. व्यवस्थित त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ गरम आहे तोपर्यंतच मिक्स करायचं आणि याला झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी सेट व्हायला ठेवायचं आहे. गॅस बंद केला तरीही चालेल. तुम्ही ते पाहू शकता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि भगर गरम पाण्यामध्ये घातल्यानंतर फुगते आणि थोडीशी जाड होते. तुम्ही ते पाहू शकता याचा छान लगदा तयार झालेला आहे. आता हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला एक ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बंद केला तरीही चालेल. कढई गरम असेल तर झाकण ठेवून आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी याला एक वाफ काढून घ्यायची आहे. हे काचेचं झाकण आहे त्यामुळे तुम्ही ते पाहू शकता याच्यावर वाफ जे आले आहे ते दिसत आहे. आता हे भगरीचं जे मिश्रण आहे ते ताटात घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे अजूनही गरमच आहे त्यामुळे एखाद्या वाटीने किंवा पेल्याने आपल्याला हे थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे. हाताने जर मळून घेतलं तर ते चटके बसू शकतात, त्यामुळे आधी थोडंसं कोमट होईपर्यंत एखाद्या वाटीने आपल्याला हे छान रगडून रगडून मऊ करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस पटपट करायची आहे कारण मग हे पीठ परत थंड झालं की व्यवस्थित एकजीव होणार नाही. तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थित ह्याला मी मिक्स करत आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही पाहू शकता. इतपत आपल्याला घट्ट हे पीठ हवं आहे. जर जास्त घट्ट झालं तर मग चकल्या पडणार नाहीत, त्याचे तुकडे पडतील. त्यामुळे साधारण आपण कणिक भिजवतो ना त्या प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला या पिठाची हवी आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचा किंवा तुपाचा हात लावून व्यवस्थित मिक्स केलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. तेलाचा हात लावून मी ह्याला एकसारखं करून घेत आहे. आता चकली पाडायच्या आधी आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर कमी गॅस करून मी साईडला तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला याच्या चकल्या पाडता येतील. आणि त्यानंतर उरलेलं जे पीठ आहे परत झाकून ठेवायचं, म्हणजे थोडंसं कोमटच राहील, थंड होणार नाही. अशा प्रकारे आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. हाताला लगेच जाणवतं, अगदी मऊ पीठ झालं ना की मग समजायचं आपली चकली अजिबात तुटणार नाही, त्याचे तुकडे पडणार नाहीत. आता हे मी बाजूला ठेवते आणि लागेल तेवढंच आपल्याला गोळा इथे पिठाचा काढून घ्यायचा आहे. सोऱ्या घेतला आहे, त्याला मी चकलीची ताटली लावली आहे आणि तेलाचा हात लावून घेणार आहे, म्हणजे सोऱ्याला पीठ चिटकणार नाही. आता थोडे थोडेसे आपल्याला भाग घेऊन या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. पिठाची कन्सिस्टन्सी मध्यम ठेवल्यामुळे चकली पाडायला देखील जास्त त्रास होत नाही. अगदी सहज ह्या चकल्या पडतात, अजिबात तुकडे होत नाही. तुम्हाला इथे मी पाडून दाखवते. अगदी एकसंध याची तार चालते, तुम्ही ते पाहू शकता.
अजिबात याला जास्त प्रेस करायला लागत नाही, हात दुखून येत नाही, अगदी झटपट ह्या चकल्या तयार होतात. घड्याळ लावून 15 मिनिटात ही चकली आपली तयार होते. एकदम कुरकुरीत खमंग होते आणि व्यवस्थित तळली तर आतपर्यंत छान तळल्या जाते. कुरकुरीत साधारण 8 दिवस ही चकली हवाबंद डब्यामध्ये तुम्ही छान ठेवू शकता. कुरकुरीत ही चकली तशीच्या तशी राहते. अशा प्रकारे मी इथे चकल्या करून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकता, हातात उचलल्यानंतरही ही चकली तुटत नाही, म्हणजे पीठ व्यवस्थित आपलं उकडलेलं आहे. इथे मी चकल्या सगळ्या करून घेत आहे आणि तेलाला ताव आला की आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर हे तापलं होतं. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि थोडासा तुकडा टाकून बघायचा. पिठाचा गोळा टाकून लगेच वर आला की समजायचं तेलाला चांगला ताव आलेला आहे. यामध्ये मी बसतील तितक्या चकल्या घालून घेणार आहे. कढई छोटी आहे त्यामुळे इथे मी 4 चकल्या घालणार आहेत. एक एक चकली तळत बसायचं नाही, त्यामुळे काय होतं की तेलाचं जे टेम्परेचर आहे ते बिघडतं, चकली करपते, व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यामुळे बसतील तितक्या आपल्याला चकल्या यामध्ये घालायच्या आहेत. तर यामध्ये 4 चकल्या मी घातलेल्या आहेत आणि चकली घातल्या घातल्या आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे पहिली जी मोठी होती आता ती थोडीशी मध्यम करायची आहे. आणि चकल्याला जोपर्यंत वर येणारे जे बुडबुडे आहेत ते बंद किंवा कमी होत नाही तोपर्यंत चकली पलटायची नाही. सतत उलटी पालटी चकली करून कधीही तळायची नाही. त्यामुळे काय होतं की चकली व्यवस्थित तळल्या जात नाही, तेलकट होते. तुम्ही ते पाहू शकता तेलाचे जे बुडबुडे आहेत ते कमी व्हायला लागलेले आहेत. याचा अर्थ चकलीमधलं पाण्याचं जे प्रमाण आहे, पाण्याचा जो अंश आहे तो कमी व्हायला लागलेला आहे, त्यामुळेच हे बुडबुडे कमी झालेले आहेत. अगदी छान पिवळसर सोनेरी रंगावर आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही ते पाहू शकता त्याचा कलर किती सुंदर आला आणि खायला तितकीच कुरकुरीत खुसखुशीत आहे. तर उपवासाला अशा एकदम इन्स्टंट अशा खुसखुशीत चकल्या करून तुम्ही नक्की एन्जॉय करा. कशा झाल्या मला कमेंट करून नक्की कळवा. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे त्यामुळे छान वर दिसत आहे, पण जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. या भगरीच्या प्रमाणात 25 चकल्या इथे झालेल्या आहेत. सगळ्या मी इथे तुम्हाला दाखवते. अगदी छान झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. जितकं तेल मी घेतलं होतं तळणीसाठी तेवढंच्या तेवढं जसेच्या तसं आहेत, म्हणजे चकल्यांनी अजिबात तेल पिलेलं नाही आहे. मस्त अशा ह्या चकल्या आपल्या तयार होतात. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. शेवटी चकल्या तळून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
याचा कलर टेक्स्चर बघा, अगदी छान काटे देखील आलेले आहेत. जी आपण वाळवणामध्ये चकली करून ठेवतो त्यापेक्षा ही चवीला खूप छान लागते. ताजी आपण इन्स्टंट बनवू शकतो. त्यामुळे कुठलाही उपवास असला ज्याला भगर चालते अशा उपवासाला तुम्ही अशा प्रकारची भगरीची चकली नक्की करून पहा. कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.